मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेकडून ऊसतोड कामगारांच्या मुलांना खेळाचे साहित्य वाटप. मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेकडून घनसावंगी व परतूर तालुक्यातील शिवणगाव, पिंपरखेड, आरगडे गव्हाण, माहेरजवळा, मूर्ती, विरेगाव, जांबतांडा, आसनगाव, पांडेपोखरी, धामणगाव, वडारवाडी, गोळेगाव, संकनपुरी या ठिकाणी ऊसतोड कामगारांच्या मुलांना खेळाचे साहित्य वाटप करण्यात येते. मागील 6 महिन्यापासून मराठवाडा ग्रामीण विकास संस्था ही आरोग्य, शिक्षण आणि पोषण या विषयावर ऊसतोड कामगारांसोबत काम करत आहे. जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी तालुक्यातील 30 ते 35 गावामध्ये ही संस्था सध्या काम करते. ऊसतोड कामगाराच्या मुलांच्या सुदृढ आरोग्यासाठी खेळाचे विनामूल्य साहित्य या संस्थेकडून वाटप करण्यात येत आहे. तर यापुढे देखील ऊसतोड कामगारांना संस्थेकडून उपजीविका मदतीसाठी शेळीपालन, कुक्कुटपालन, किराणा शॉपच्या व्यवसायासाठी देखील मदत करत येणार असल्याचे संस्थेचे जिल्हा समन्वयक तुकाराम कुऱ्हाडे, संस्थेचे गाव समन्वयक राजेश वाघमारे, अजय गाढे, महादेव खरात, सुरेखा वाघमारे, आकाश चौगुले, योगेश गाढे यांच्याकडून सांगण्यात आले आहे.